एकाच कुटुंबातील चौघांचे मृतदेह हे घरात आढळलेले आहेत. नागपूरच्या मोवाड इथली ही धक्कादायक घटना आहे. या चौघांनी आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. नागपूरमधून ही धक्कादायक घटना आता समोर आलेली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या मोवाड येथे एकाच कुटुंबातील चौघांचे मृतदेह घरात सापडल्यानं खळबळ उडाली आहे. या चौघांनी आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. या मृतदेहांमध्ये वृद्ध पती, पत्नी आणि दोन तरुण मुलांचे मृतदेह आढळलेत. तर आपण पाहतोय नागपूरमध्ये ही अतिशय धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या मोवाड इथे एकाच कुटुंबातल्या चौघांचे मृतदेह घरात सापडल्यामुळे खळबळ उडाली आहे आणि या चौघांनी देखील आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. या चौघांमध्ये वृद्ध पती, पत्नी आणि दोन तरुण मुलांचे मृतदेह घरात आढळलेले आहेत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी संजय तिवारी आहेत. संजय, काय सांगाल, इथे नागपूरमध्ये अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. एकाच कुटुंबातील चौघांनी आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. काय घडलंय नेमकं?
अगदी दीपाली, हे जे स्थान आहे हे मोवाड आहे. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्याजवळचं हे स्थान आहे आणि इथे त्यांच्या राहत्या घरामध्ये हे चौघांचेही मृतदेह आढळून आलेले आहेत. पचौरी कुटुंबियात ही घटना घडलेली आहे. आज सकाळपासून त्यांनी दार उघडलं होतं आणि जेव्हा दार उघडून आतमध्ये पाहिलं तर त्या चौघांचेही फाशी लावल्या गेलेले असे मृतदेह सापडून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेली आहे. मृतदेहांना पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. पण या एकूण सगळ्या प्रकरणामध्ये वृद्ध पती, त्यांचं नाव तर विजय मधुकर पचौरी, त्यांचं 68 वर्षीय वय आहे त्यांचं, आणि त्यांच्या पत्नी 55 वर्षीय माला, 38 वर्षीय मोठा मुलगा गणेश आणि 36 वर्षीय दुसरा मुलगा दीपक विजय पचौरी यांचे हे मृतदेह आढळून आलेले आहेत. फाशी लावून आत्महत्या केली असा पोलिसांचा दाट संशय आहे, पण तरी ते प्रत्येक अँगलनी तपास करतायत. आणि मुख्य म्हणजे या प्रकरणामध्ये कुठलं कारण झालं असावं, जर त्यांनी आत्महत्या केली आहे फाशी लावून, काय कौटुंबिक कारण असावं, आर्थिक कारण असावं की आणखी काय होतं, त्या सगळ्यांचा सगळ्या अँगलनी तपास सुरू आहे.
धन्यवाद संजयजी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.